नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. विदर्भ स्पेशल पाटोळी रस्सा. मी घेतलेलं आहे इथं एक छोटी पातेलीभर बेसन पीठ. हे पीठ चाळणीने गाळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे गोठळ्या होत नाही. मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, लसण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी तीळ घेतलेली आहे आणि थोडा हिंग घेतलेला आहे. या सर्व वस्तू मिक्सरमधनं काढून घ्यायचे. पाटोडीचा मसाला तयार झालेला आहे. आता सार तयार करण्यासाठी साहित्य घेऊया. कांदा, लसण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हे भाजून घेतलेलं आहे. परत थोडं खोबरं घातलेलं आहे, थोडी तीळ घातलेली आहे. हे सर्व भाजून घ्यायचं आहे. गरजेनुसार तेल घेतलेलं आहे, त्याच्यात जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जो पाटोळीसाठी मसाला काढलेला होता तो आता आपण भाजून घ्यायचा आहे. चांगला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा चमची हळद घालायची आहे. हळद घातल्यावरती तो परत भाजून घ्यायचा आहे आणि ज्या पातेलीने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच पातेलीने पाणी पण घ्यायचं आहे आणि ते पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे पाणीला उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगलं घेरून घ्यायचं आहे. पीठ कढाईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता त्याला अशा पद्धतीने घेरून घ्यायचं आहे. पीठ घेरताना गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर थोडं घेरल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. अशाच पद्धतीने हे पीठ चार ते पाच मिनटं घेरून घ्यायचं आहे आणि चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर या गोळ्याला एका लाकडी पाटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या पाटावर हे गोळा घालून चांगला थापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या गोळ्याला पाटावर टाकून घेतलेलं आहे आणि असं हाताने थापून घ्यायचं आहे. गोळा जर गरम जास्त असेल तर थोडा वेळ थाप थांबून घ्यायचं आहे आणि मग थोडंसं थंड झाल्यावरती हे पीठ थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ थापायचं आहे. जर जास्त गरम असेल तर लाटण्याने अशा प्रकारे हे पीठ पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या पिठाला मी हाताने काही लाटण्याने थापून घेतलेलं आहे. थापल्यानंतर या पिठावरती थोडीशी तीळ घालायची आहे आणि तीळ घातल्यानंतर परत हे पीठ हाताने थापून घ्यायचं आहे. थापल्यानंतर ह्या पिठाच्या पाटोळ्या पाडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी पाटोळ्या पाडून घेतलेल्या आहेत.
अशा प्रकारे पाटोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने पाटोळ्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही पण करून बघा पाटोळी याच पद्धतीने, नक्की जमेल तुम्हाला. बघा किती छान पाटोळी जम जमलेली आहे. बघा किती छान पाटोळी आलेली आहे. पाटोळी खूप छान झालेली आहे, मऊ आणि लुसलुसीत झालेली आहे. बघा तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला मग याच्याबरोबर लागणारा आता रस्सा तयार करूया. रसाला लागणारे साहित्य आपण पहिलेच बघितलेलं आहे, ते आता आपल्याला मिक्सरमधनं ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता याला आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये काढून झालेलं आहे. आता एक कढई घ्यायची, कढईमध्ये गरजेनुसार तेल घ्यायचं आहे आणि जिरे आणि मोहरीची तडका द्यायचा आहे आणि त्यामध्ये हे सारण घालून घ्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हे सारण भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर या सारणमध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. याच्यामध्ये गरजेनुसार मसाले घालून घेतलेले, लाल तिखट, हळद, काळा मसाला हे घालून घेतलेलं आहे आणि परत हे भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकून सारला उकळी येऊ द्यायची. अशा प्रकारे हा रस्सा तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली. आता या रस्स्याला सात आठ मिनटं शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर एक बाऊलमध्ये सार काढून घ्यायचं आहे. सार आणि पाटोळी यांच्याबरोबर हे खायचे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.